दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही.
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
जय जवान जय किसानचा नारा लावत खेडगाव नंदीचे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणूक बैलगाडीवर काढून उत्साहात साजरी करण्यात आली आहे. दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने देशभरात सर्वत्र जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असताना पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीचे या रस्त्यालगत असलेल्या गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीने भीम जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये ग्रामीण भागाची ओळख असलेल्या बैलगाडीवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मिरवणूक गावभर काढण्यात आली होती. यामध्ये गावातील युवावर्ग तसेच महिलांनी प्रामुख्याने सहभाग नोंदवून या मिरवणुकीची शोभा वाढवली होती. घटनेचा तू शिल्पकार भीमगीतांचे विविध गाण्यांवर परिसरातील नागरिकांनी नृत्य करत अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात या जयंती उत्सवाची मिरवणूक पार पडली आहे.